शेगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग चार ब मध्ये महेश काळेंची निघाली शक्ती प्रदर्शनात्मक प्रचार रॅली. शेगाव नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक चार ब मध्ये काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार महेश हरिभाऊ काळे यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या भव्य प्रचार रॅलीमुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रचार रॅलीला काँग्रेसच्या अनेक मान्यवर नेत्यांची उपस्थिती लाभली. नगराध्यक्ष पदाचे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश शेगोकार, ज्ञानेश्वर दादा पाटील, कैलास बापू देशमुख, शैलेंद्र दादा पाटील, किरण बापू देशमुख, डॉक्टर अस्लम शेख हाशम यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेत्यांच्या उपस्थितीमुळे रॅलीला अधिकच वजन प्राप्त झाले. या प्रचार रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सामाजिक न्याय, समता आणि सर्वसमावेशक विकासाच्या विचारांना अभिवादन करत महेश काळे यांनी आपल्या प्रचाराची स्पष्ट दिशा मांडली. यानंतर ही रॅली प्रभागातील विविध भागांमधून मार्गक्रमण करत घरोघरी पोहोचली. ढोल ताशांच्या तालावर युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. प्रभाग चारचा विकास आमचा हक्क आहे, महेश काळे आगे बढो, बॅट चिन्हावर शिक्का पक्का अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. महेश काळे हे कायमच नागरिकांच्या संपर्कात राहून त्यांच्या अडचणी जाणून घेतात व त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. त्यांच्या या कार्यशैलीमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी विश्वासाचे नाते निर्माण झाले असून आजच्या रॅलीत तो विश्वास स्पष्टपणे दिसून आला. रॅली दरम्यान अनेक नागरिकांनी जाहीरपणे पाठिंबा दर्शवित वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानात महेश काळे यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. एकूणच आजची प्रचार रॅली पाहता प्रभाग क्रमांक चार ब मध्ये महेश हरिभाऊ काळे यांना विरोधकांच्या तुलनेत मोठी आघाडी मिळत असल्याचे चित्र राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे.